Hi friends, welcome to Bright Future Hub channel. We appreciate your support and look forward to bringing you more amazing videos in the future.
Then माझा नेक्स्ट क्वेश्चन आहे, find out number of employees working in each job along with department wise. Job wise आणि department wise number of employees find out करायचे. काय सांगतोय मी? डिपार्टमेंट वाईज आणि जॉब वाईज. आपल्याकडे डिपार्टमेंट पण आहे.
हं.
Yes.
Okay, you can check this table. So job and department या कॉलम मध्ये पण similar similar type of data आहे.
हो.
Yes.
Yes, similar data आहे. Then job मध्ये पण आहे. ओके, तर मला इथे ग्रुप बाय कोणत्या कॉलम वरती यूज करावं लागेल फर्स्ट सांगा.
Job and department.
Good, job and department number काय असेल. क्लिअर इथेपर्यंत सगळ्यांना? Doubt, confusion? No. Okay okay then find out काय करायचं तुम्हाला?
Number of employee.
Employee working.
Sir, मला क्वेश्चन नाही समजला.
क्वेश्चन रीड कर.
Find out the number of employee working in each job along with department wise, group department wise.
की job wise and department wise, म्हणजे कॉलम कसा पाहिजे? जॉब, ओके, डिपार्टमेंट दोन्ही पाहिजे आणि त्याचा काउंट. फॉर एक्झाम्पल, हा तुझ्याकडे डिपार्टमेंट नंबर टेन आहे. ओके, डिपार्टमेंट टेन मध्ये टेस्टिंगचे किती आहेत?
Okay sir.
Okay, तसा मला काउंट पाहिजे. मग ग्रुप बाय किती कॉलमला लावशील तू? एक की दोन? मला जॉब पण डिस्प्ले करायचा आणि डिपार्टमेंट नंबर पण डिस्प्ले करायचा.
दोन सर, दोन.
येस, दोन. आणि काय फाइंड आउट करतोयस तू इथे? काउंट, बरोबर?
Yes sir.
Find out number of employees working in each job. इथे काय फाइंड आउट करतोय? ऍग्रिगेट फंक्शन कोणतं यूज करावं लागेल?
Count.
Count.
बरोबर?
Yes.
Question समजला आता?
Yes sir.
Okay, count first calculate करून घेतोय आपण की आपल्याला लॉजिकमध्ये काय काय यूज करावं लागेल. ओके, आणि सिलेक्ट मध्ये काय डिस्प्ले कराल तुम्ही? मी जॉब पण सांगतोय, आणखीन काय सांगतोय?
Department.
Department.
Department number. आणि टेबल नेम कोणता आहे?
Employee.
Employee.
Okay, जेव्हा तुम्हाला क्वेरी विचारतील ना, थोडं पेपर वर्क करताना या गोष्टी यूज करा की कोणकोणत्या गोष्टी लागेल. Then and then try करा क्वेरी लिहायचं. ओके, लॉजिक काय लागेल ते नोट करून ठेवत चला. ओके, फॉर एक्झाम्पल तुमचा मॉक आहे, तुम्हाला एक क्वेश्चन विचार, तर तुम्हाला काय करायचं आहे? क्वेश्चन अंडरस्टँड करून घ्यायचं आहे आणि टेबल अंडरस्टँड करून घ्यायचं. As a test engineer first आपला रोल काय असतो? काय क्लिअर करतो आपण?
To understand the requirement.
To understand the requirement.
Requirement.
Understand the requirement. Table structure व्यवस्थित अंडरस्टँड करून घ्या.
क्वेश्चन अंडरस्टँड करून घ्या, जे लॉजिक यूज करायचे, कोणकोणत्या गोष्टी लागतील ते पेपरवर करा, then query right करायचं ट्राय करा. ओके, पेन आणि बुक घेऊन पण बसा. जेव्हा मॉक असेल ना, पेन आणि बुक घ्या आणि then ती क्वेरी चार्ट विंडो मध्ये पेस्ट करा तुमची. ओके, तर मला काय करायचं आहे, जॉब वाईज आणि डिपार्टमेंट वाईज काउंट काढायचे. तर सिलेक्ट जॉब, then काय फाइंड आउट करायचं आहे,
Department.
Department.
Count. Count use करावं लागेल.
Hmm. Star.
Then department number कोणत्या टेबल मधून,
Employee.
From employee table. आणि ग्रुप बाय कशावरती यूज करणार मी,
Job and department.
Job and department number. Okay, मला आउटपुट कसं येतं बघा. आता आपल्याला असंच आउटपुट पाहिजे होतं, development one, department number ten. तर बघा डिपार्टमेंट नंबर टेन मध्ये टेस्टिंगची किती किती जॉब आहे, Depart
Two. Two.
दोन जॉब आहे. ओके, आपल्याला असंच आउटपुट पाहिजे होतं, जॉब वाईज आणि डिपार्टमेंट वाईज टोटल काउंट किती आहे हेच फाइंड आउट करायचं होतं. इथे काय करणार मी, लॉजिक क्लिअर आहे का तुम्हाला? हे लॉजिक क्लिअर आहे की काही कन्फ्युजन आहे? Yes, no?
परत सांगा sir.
Yes, sir, clear.
Okay, question काय आपला?
Find out number of employees working in each job along with department wise.
Okay, तर तुला काय फाइंड आउट करायचं सांग.
Employees count करायचे त्याचे.
एम्प्लॉईज फर्स्ट काय करावं लागेल तुला, डिपार्टमेंट आणि जॉब वाईज ग्रुपिंग करावं लागेल, बरोबर? ग्रुप बाय कशाला यूज करणार? क्वेश्चन मध्ये काय सांगितलं अंडरस्टँड कर first, then logic develop. Group by कशाला लावणार तू अभिमन्यू?
जॉब आणि डिपार्टमेंट.
जॉब आणि डिपार्टमेंट. आणि तुला काय फाइंड आउट करायचं आहे? Number of employee.
Number of employees.
Okay, त्यासाठी कोणतं ऍग्रिगेट फंक्शन यूज करशील? काउंट, बरोबर?
Count
count use करशील की सम यूज करशील?
count number of employees साठी काउंट करणार.
काउंट यूज करणार. ओके, लॉजिक लिहिताना मी कसं लिहिलंय?
हम्म.
सिलेक्ट जॉब, आपल्याला दोन गोष्टी डिस्प्ले करायच्या, जॉब आणि डिपार्टमेंट. ओके, जॉब आणि डिपार्टमेंट.
ते जॉब नंतर डिपार्टमेंट का नाही घेतलं?
डिपार्टमेंट
सिलेक्ट जॉब क्युरी आहे ना ती आपली ही सेंटेन्स.
हम्म हम्म
त्याच्यानंतर जॉब नंतर डिपार्टमेंट का नाही घेतलं?
हे ट्राय करून बघतो. हे डिपार्टमेंट आधी आहे ना, इथे घेऊन ट्राय कर, काय आउटपुट येते बघशील.
दोन्ही काउंट म्हणजे हे करायचे आहेत ना त्याचं आपण ग्रुप बाय दोन्हीसाठी करायचं आहे ना कॉलमसाठी दोन.
ओके, इथे मी डिपार्टमेंट घेतो. ओके, तुझ्या म्हणण्यानुसार. क्लिअर?
हा, ओके.
काय आलं आउटपुट? आउटपुट मध्ये काही चेंज आहे का, की आउटपुट सेमच आहे?
सेमच आहे सर.
की परत एकदा ती क्वेरी दाखवू आधीची?
परत आधीची क्वेरी जरा परत दाखव.
कॉलम नेम मी फक्त इकडे तिकडे केले. तर तुला जर सिलेक्टचा यूज कळाला ना तर हे समजेल मी काय एक्झॅक्ट केलं. ओके, ऍट अ टाइम दोन्ही क्वेरी मी एक्झिक्यूट करतो. सेम आहे, सेम आहे की डिफरंट आहे?
येस.
सेम.
डिफरंट आहे सर.
डिफरंट आहे.
हा,
सर, कॉलम एक्सचेंज झाले.
कॉलम इकडे तिकडे झाले.
कॉलम फक्त चेंज झाले.
आउटपुट कॉलम इकडे तिकडेच होणार. तुमचा जो सिक्वेन्स आहे त्याप्रमाणेच SQL सर्व्हर डिस्प्ले करणार ना. तर हे Count आधी असेल किंवा नंतर असेल, आउटपुट सेम येते का?
हा, right.
माझा क्वेश्चन हा आहे.
Same.
Yes.
Yes sir.
Output same.
Yes.
Okay, select म्हणजे यूज लक्षात ठेवा, तुम्ही जे जे कॉलम डिफाईन करताय, job, then department number, डिपार्टमेंटचा count काढताय आणि then department number use करताय, तर सिक्वेन्स तोच राहील.
Yes.
सिक्वेन्स ज्या प्रकारे सिलेक्ट मध्ये द्याल, स्टारचं मिनिंग काय असतं? ऑल रेकॉर्ड्स. आणि Select म्हणजे काय?
All.
स्पेसिफिक जे कॉलम तुम्ही सिक्वेन्सने मेन्शन करताय ते कॉलम वाईजच रिझल्ट येतील. Total how many records in that table? आता किती टेबल आहे, रेकॉर्ड्स आहे?
Ten.
Ten. Okay, then okay, मला आता आउटपुट कसं पाहिजे? ज्याचं काउंट लेस दॅन टू आहे, ओके, ज्याचं job wise count less than two आहे, असेच रेकॉर्ड मला डिस्प्ले करायचे. ते लेस दॅन टू वाले किती रेकॉर्ड्स आहेत तिथे जॉब वाईज?
नाही आहेत.
Less than two, less than equal to two,
एक आहे.
एक आहे, एक आहे.
less than equal to three किती आहे?
एक आहे.
एक आहे.
Okay, less than equal to four?
तीन आहेत.
ओके, मला काय फाइंड आउट करायचं आहे? Job wise job wise group by करायचं आहे आणि जो काउंट येतोय, जे वर्किंग आहेत job wise number of count less than three आहे, तेवढेच व्हॅल्यू डिस्प्ले पाहिजे, तेवढेच व्हॅल्यू डिस्प्ले झाले पाहिजे. तर याच्यामध्ये अशी क्वेरी राईट केल्यानंतर किती रेकॉर्ड डिस्प्ले होतील? माझा क्वेश्चन समजला?
एक एकच होईल.
एकच होईल. मला काय करायचं आहे? जॉब वाईज एम्प्लॉई काढायचे, कॅल्क्युलेट करायचे आणि त्यामध्ये लेस दॅन थ्री ज्यांचा काउंट आहे तेवढेच डिस्प्ले करायचे जॉब वाईज मध्ये. असे किती रेकॉर्ड आहेत इथे?
One record.
One.
One record. Okay, क्वेरीमध्ये मी कसं यूज करेन? जॉब वाईज कॅल्क्युलेट करायला जमेल सगळ्यांना? किती एम्प्लॉई, किती जॉब आहेत आणि त्याचा काउंट फाइंड आउट करायला जमेल? आपण ही क्वेरी लिहिल्या, तीच मी तुम्हाला रिपीट विचारतोय.
Yes sir.
हा क्वेश्चन मी विचारतोय तुम्हाला.
Find find out number of employees in each job, हा क्वेश्चन फर्स्ट विचारतोय. Then मला फिल्टर करायची कंडिशन यूज करायची. काय यूज करेन यामध्ये? मला फक्त हा काउंट काढायचा आहे. Select.
Job job count.
Select.
Sir, इथं ऑपरेटर वापरावं लागेल का लेस दॅन साठी?
नाही नाही फर्स्ट लेस दॅन नंतर. हे कुठे यूज करायचंय मला?
ओके.
हॅव्हिंग क्लॉज पुढे यूज करायचंय, त्यासाठी मी विचारतोय तुम्हाला. एक्स्ट्रा फिल्टर कुठे लावणार तुम्ही? इथे लावणार, after group by. Okay, group by नंतर काय यूज करता तुम्ही? हॅव्हिंग. बट इथे कोणतं फंक्शन यूज करताय?
Having.
ऍग्रिगेट फंक्शन जे यूज करताय.
Aggregate.
Okay, इथे बघा, मी सेम क्वेरी लिहितोय. काउंट काउंट काढतोय फर्स्ट. ओके, क्वेरी break करून मी लिहितोय.
From
ग्रुप बाय कशाला यूज करताय? जॉब. इथेपर्यंत आउटपुट जमलं तुम्हाला?
हा.
ऍज it is तेच आउटपुट आहे, बट मला फिल्टर, एक्स्ट्रा फिल्टर काय लावायचं आहे? जॉब वाईज काउंट किती पाहिजे? Less than
Less than three.
Less than three.
Three.
Less than three. Having, then having मध्ये काय यूज करता तुम्ही? ऍग्रिगेट फंक्शन. काय फाइंड आउट केले तुम्ही?
Count.
Count.
लेस दॅन किती पाहिजे?
Three.
Three.
Okay, output बघा, only one record. Clear? Additional filter लावलाय, बट ऍग्रिगेट फंक्शन कुठे यूज केले मी? इथे हॅव्हिंग मध्ये यूज केले. ओके, ऍग्रिगेट फंक्शन हॅव्हिंग मध्ये यूज केले. इथे जर वेअर क्लॉज यूज केला आपण हॅव्हिंगच्या ठिकाणी, तर क्वेरी रन होते का नाही तुम्ही चेक करा घरी. ओके, होमवर्क मध्ये तुम्ही इथे काय चेक कराल? हॅव्हिंगच्या ठिकाणी काय द्याल?
Where.
Wear. Okay, then मी इथे ग्रुप बाय काढतोय. ठीक आहे, जो ग्रुप बाय आहे ना क्लॉज, हा काढून देतोय. ग्रुप बाय क्लॉज काढून देतोय. क्वेरी रन करतोय मी. एरर रीड करा. Read this error. Column employee job is invalid, select list because it's not contain either an aggregate function or group by clause. म्हणजेच काय, हॅव्हिंग सोबत कंपल्सरी काय यूज करायचं आहे?
Group by.
Group by use करायचं. ओके, हॅव्हिंग आणि ग्रुप बाय सेम आहे. सॉरी, हॅव्हिंग आणि हॅव्हिंग आणि वेअर क्लॉज सेम आहे.
हो.
दोन्ही फिल्टरिंग साठी यूज करतो, बट बिफोर ग्रुप बाय काय यूज करतो आपण?
हम्म. वेअर.
Where.
Wear clause use करतो. आणि after group by?
Having.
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 Field.
Having.
Aggregate.
Okay, having. तर वेअर क्लॉज आणि ग्रुप बाय, वेअर क्लॉज आणि हॅव्हिंग क्लॉज मध्ये तुम्हाला डिफरन्स विचारतात. ओके, तर हॅव्हिंग क्लॉज आपण फिल्टर काय करत होतो? हॅव्हिंग क्लॉज मध्ये स्पेसिफाय रेकॉर्ड्स यूज करत होतो फिल्टरिंगसाठी, आठवते सगळ्यांना? Where clause is used to filter the records, बरोबर? बट हॅव्हिंग क्लॉज आपण यूज करतो तो कशावरती यूज करतोय?
Aggregate function.
Aggregate function, aggregate function. But having clause कधी यूज करतोय? ग्रुपिंग केलेल्या डेटावरती यूज
After After group
After group.
करताय?
by.
After group by.
Yes, after group by use करताय, बट ग्रुपिंग केलेल्या डेटावरतीच हॅव्हिंग क्लॉज यूज करताय तुम्ही.
हो.
Yes.
Clear? Okay, तर फर्स्ट डिफरन्स बघा, वेअर क्लॉज फिल्टर करायसाठी यूज करतो रेकॉर्ड्स, डिरेक्टली रेकॉर्ड सोबत आपण फिल्टर करतो where clause. But in case of having filter करायसाठी आपण काय यूज करतो? फर्स्ट ग्रुप बाय यूज करतो आणि जो ग्रुपिंग केलेला डेटा आहे त्याच्यावर हॅव्हिंग क्लॉज यूज करतो. ओके, आणि हे रो वरती ऑपरेशन आहे का हॅव्हिंगचं? रो वरती आहे की कॉलम वरती आहे?
Column.
Column.
Column. Good. And in case of where, where clause कशावरती करतो ऑपरेशन?
वरती.
रो वरती.
ओके, आणखीन वेअर क्लॉज मध्ये ग्रुप बाय यूज करतो का?
नाही.
नाही.
No, sir.
Wear clause जेव्हा यूज करतो विदाउट ग्रुप बाय पण यूज करू शकतो, but in case of having, having मध्ये काय यूज करणार?
हो. त्याला ग्रुप बाय पाहिजे, कंपल्सरी ग्रुप बाय पाहिजे.
ग्रुप बाय कंपल्सरी पाहिजे, बरोबर. आणखीन मला सांगा वेअर क्लॉज कुठे कुठे यूज केला होता आपण?
डिलीट मध्ये.
Update and delete.
Update, delete.
Update.
Update, delete, आणखीन select.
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 Okay, but having clause इथे फक्त सिलेक्ट सोबतच यूज करतोय आपण. आपण हॅव्हिंग क्लॉजची क्वेरी बघितल्या का? अपडेट मध्ये यूज केले, डिलीट मध्ये यूज केले, बघितले का असं? Yes or no?
No.
No.
Okay, तर सिलेक्ट सोबत, अपडेट आणि डिलीट सोबत आपण वेअर क्लॉज यूज करतो, but in case of having मध्ये फक्त सिलेक्ट सोबतच यूज करतो. हा मेन डिफरन्स आहे. तर दोन कॉलम बनवा आणि डिफरन्स लिहा. तर तुम्हाला इंटरव्ह्यू विचारतील difference between where clause and having clause. दोन्ही क्लॉज फिल्टरिंग साठीच पण यूज करतात, बट इथे रेकॉर्ड वरती फिल्टर यूज करतो वेअर क्लॉज, आणि इकडे हॅव्हिंग मध्ये काय करतो? ग्रुप बाय केलेला जो डेटा आहे त्याच्यावरती यूज करतो. So write down first point in where clause. Okay, दोन कॉलम बनवा. बनवले सगळ्यांनी? First point, where clause is used, where clause is used to filter the records, to filter the records from the table based. Where clause is used to filter the records from the table based on specified condition.
On specified condition. Where clause is used to filter the records from the table based on specified condition. On specified condition. In case of having, group base वरती use करतो. Okay, so having clause, first point having मधला having clause is used to filter record. Having clause is used to filter record from the group based on specified condition. Group based on the specified condition. Having clause is used to filter record from the group based on specified condition. First point झाला सगळ्यांचा लिहून?
Yes, sir.
Okay.
Yes.
Second difference, where clause operation कशावरती करतो आपण, रो की column?
Rows.
Row.
So write down the second point. Where clause implements in row operations. Where clause implements in row operation. आणि having clause कुठे implement करतो?
Column.
Good. Having clause implements in column operation. Having clause implements in column operation. Third point, where clause can be used without group by clause. And third point of having clause is having clause cannot be used, having clause cannot be used without group by clause. And fourth point is where clause मध्ये लिहा, where clause cannot, uh, sorry, where clause can be used with select, update, delete command. Where clause can be used with select, update and delete clause, uh, delete statement. Okay. चारही डिफरन्स समजले? हॅव्हिंग, वेअर क्लॉजचा डिफरन्स कोणाला कन्फ्युजन आहे त्या चा-, चारही डिफरन्स मध्ये? Confusion? No confusion?
No, sir.
तर आता तुम्हाला काय करायचंय, जे ग्रुप बायची मी आज कमांड घेतलेली, ओके, तर बेसिकली ग्रुप बायचा यूज काय कोण सांगेल मला? ग्रुप बाय कशावरती अप्लाय करतो? सिमिलर आणि तो
Similar data based on column.
Okay, जेव्हा कॉलम मध्ये सिमिलर डेटा आहे तिथे ग्रुप बाय आपण यूज करतो ग्रुपिंग करण्यासाठी, सिमिलर डेटा ग्रुपिंग करण्यासाठी. ओके, तर ग्रुप बाय यासाठी यूज करतो. तर त्यासाठी किती कॉलम लागतात ते तुम्हाला क्वेरी वेळी कॅल्क्युलेट करायचं आहे. ग्रुप बाय कशाला लावायचं. ओके, then aggregate functions कुठले यूज करतो, हे कशावरती डिपेंड असेल? Count, sum, mean, max, average काढायचे, हे कशावरती डिपेंड असेल?
Conditions.
Conditions वरती. ओके, then next topic आहे जॉईन्स. ओके, फक्त जॉईन्स लिहून घ्या आणि त्याचे टाइप्स. ओके, तर जॉईन्स मराठीमध्ये एक मिनिंग आहे जोडणी. तर दोन किंवा दोन पेक्षा टेबल्स जोडून आपल्याला एक कंबाईन रिझल्ट सेट पाहिजे असेल तर जॉईन्सचा यूज करतो. तर जॉईनचे टाईप आहे Inner join, inner join, then left outer join, right outer join, then full outer join, fifth one cross join, sixth one equijoin, non equijoin, non equijoin, self join. हे जॉईनचे टाईप आहे. Inner join, left outer join, right outer join, full outer join, cross join, equijoin, non equijoin and self join. So these are the type of joins. Okay, तर जॉईन्स काय यूज करतो, कुठे यूज करतो, आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. फक्त हे पॉइंट्स नोट डाऊन करून.